आपला हा अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, या सोहळ्याकरता ज्यांची कृपाशीर्वाद आहेत असे ब्रह्मीभूत गुरुवर्य वैकुंठवासी बनशी महाराज तांबे श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिर संस्थान श्री क्षेत्र नेवासा बाबांच्या असणाऱ्या कृपाशीर्वादानं. तसं या सप्ताहाकरता बाबांची नावं का घेतल्या जातात याला कारण आहे. ज्या ज्या सप्त्याला पस्तीस चाळीस वर्षाचे पुढे दिवस झालेत ते सप्ताह नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के बाबाने स्वतःच्या हातानं चालू करून दिले. नवीन झालेले त्यांच्याच आशीर्वादानं आहे, कारण जे चालू करून दिले त्याचाच आदर्श उरलेल्या लोकांनी घेतलेला आहे. म्हणून प्रत्येक पत्रिकेत गुरुवर्य बनशी बाबांच्या कृपाशीर्वादानं नाव असतं. म्हणून पूजनीय बाबांच्या कृपाशीर्वादानं महंत गुरुवर्य शांती ब्रह्म गुरुवर्य भास्करगिरी बाबा बाबांच्या असणाऱ्या प्रेरणेनं वैकुंठवासी काळे गुरुजी रामकृष्ण आश्रम यांचे असणाऱ्या कृपाशीर्वादानं महंत गुरुवर्य स्वामी प्रकाशानंदगिरीजी महाराज स्वामीजींच्या त्यांच्या असणाऱ्या मार्गदर्शनानं म्हणा, प्रेरणेने म्हणा, हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. भराडी महाराज हे समोर सिस्टीम आहे. श्री असणारे आमचे राजमाता साऊंड सिस्टीमचे मालक आदरणीय आमचे बापूसाहेबजी सरोदे त्यांचे असणारे लाडके चिरंजीव हे ऑपरेटिंग छान करतायत. गोड सिस्टीम आहे, आपल्या गावातली सिस्टीम आहे. सगळी मंडळी अतिशय प्रेमानं उपस्थित आहे. विशेषतः माता भगिनींची उपस्थिती जास्त आहे, त्यांनाही धन्यवाद. जीवनाच्या जीवनाचा जर विचार केला, या देवनिर्मित जीवसृष्टीमध्ये माणूस जीवन जगतो, पण माणूस जीवन जगत असताना मानवी जीवन हे भगवान परमात्म्याला समर्पित असावं बरं का. आणि किती समर्पित असावं, किती एकनिष्ठ देवाशी जोडलेलं असावं, याचा आदर्श म्हणजे आजचा घेतलेला अभंग. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला.
प्रस्तुत अभंगात जगद्गुरु तुकोबाराय देवाकडे प्रार्थनाच करतायत. देवाबरोबर संवाद आहे नामदेवराय. नामदेवराय म्हणतात, देवा काही जरी झालं तरी मी तुझ्यापासून दूर जाणार नाही, उलट तुझ्याविषयी जो भाव आहे तो आणखी माझा दृढ हो.
नामदेवरायने आयुष्यभर केलेला परमार्थ आहे, आयुष्यभर केलेली भक्ती आहे. किती भक्ती केली आहे तुम्हाला सांगायचं गरज नाही. हं? ज्या नामदेवरायांनी लहानपणीच दामाजी शेट्टीनं सांगावं, नामा मी चाललो तीर्थयात्रेला, तू काय कर, पांडुरंगाला नियमाप्रमाणे नैवेद्य दे. परमार्थ एका दिवसात माणसाच्या अंगी येत नाही महाराज, मनावर संस्कार व्हायला वेळ लागतात. काय लागतात? पण काहींचे रक्ताचे संस्कार असतात. कशाचे? आपण ज्याला अनुवंशिक म्हणतो ना, असं. ज्या घरात दुसरं नाहीच त्या घरात वेगळं कसं होऊ शकतं? दामाशेट्टी देवाचे अनन्य उपासक होते, नैवेद्य रोजचा होता. पण एक सांगू तुम्हाला, आतापर्यंत दामाशेट्टींनी फक्त नैवेद्य दाखवला होता. काय केला होता?
दाखव.
दाखवला होता. पण नामदेव महाराज ते आहेत ज्यांनी प्रत्यक्ष पांडुरंगाला विटेवरी खाली उतरून त्याला नैवेद्य खायला लावला. आता तसं इमानदारीनं जर विचार केला आमच्या नैवेद्याचा, तर आम्ही नैवेद्य देतो देवाला. आता आला पोळा, काय आला? हो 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 हो, नैव निवदावाल्याची गडबड राहते, काही गडबड नाही राहत, फक्त देव ऍडजस्ट करीत चालत. काय करीत चालत? ऍडजस्ट करत चालत. ते नैवेद्याचा जर कधी हिशोब काढला इमानदारीनं आणि प्रेमानं जर हिशोब काढला तर नैवेद्याचा, तर देव सुद्धा कधी कधी टेन्शन घेत असं, एवढे कमून येणार देतात लोक माझ्या घरात, एवढं एवढं चानक्या राहते बायाच्या, किती एवढं एवढं पहिल्या तावातच झालेल्या राहत्या, त्या काही नंतर नाही. ते म्हणते देवाला पहिलं करावं लागतं, पण ते ताव आलेला राहत नाही. त्याच्यात काय होतं, पंधरा पंचवीस नैवेद्य राहतात महाराज, असं पंचवीस नैवेद्य राहतात. आणि त्याच्यावर भज्याचं नियोजन बघितलं, कुरडाईचं नियोजन बघितलं तर काय राहतो? हं, एकच तार महाराज, कटिंग करून कटिंग करून कटिंग करून असंच राहतं ना. आपला नैवेद्य कुठून निष्ठेचं राहतो पांडुरंगाला. ते तुपाचं बोट लावताना लय मजा येते तळपे मामा, एकदाच बोट बुडी ते बघ, कितीदा तुपाच्या बरणीत कितीदा, माई शपथ खोटं नाही बोलायचं, नाही तर हात वर करा चमचा चमचा मिठा किती म्हणा एखादी. आपण इतके डुप्लिकेट आहे महाराज, परिवारात सुद्धा आपण सगळ्याला सारखे चमचे देत नाही देत नाही देत महाराज. परिवारात सगळ्याला सारखे चमचे देतो का? जेवढं नवऱ्याला तीन चार चमचे वाढी ती तेवढी सासऱ्याला वाढी ती का? पहा म्हातारे बरोबर हसू राहिले.
फरक आहे प्रेमात. काय आहे? आपण इथं इमानदारीनं नैवेद्य अन्न देत नाही, वर काय महाराज फरक आहे प्रेमामध्ये. पांडुरंगाचा नैवेद्य दामाशेटी रोज द्यायचे, पण नामदेव महाराजांनी खायला लावला. हा अधिकार नामदेवरायांचा आहे. दूध पियो मोरे गोविंद लाला, गोविंद लाला मोरे गोपाल लाला, दूध पियो मोरे गोविंद लाला. देवा खाणं, अरे देव खाली उतरत नाही तर नामदेवरायांनी काय करावं? देवा खाली येतो का मी घेऊ डोकं फोडून? अशी भक्ती आहे का कोणाची? एवढी निष्ठेची भक्ती आहे कोणाची? कदाचित आमची भक्ती लोकांना दाखवण्या करताय, आमची भक्ती फक्त आमची औपचारिकता आहे. काही लोक भीतीपोटी भक्ती करतात, देवधर्म करायला पाहिजे, नाहीतर देव आपलं काय करीन. मी कायम सांगत असतो, लोक म्हसोबाला नारळ फोडतात कधी? पोळ्याला. अजून कधी फोडतात? खळ्याला. कायला फोडतात? खळ्याला काऊन फोडतात तो? काय झालं पाहिजे? विघ्न नको यायला काही. मला सांगा, म्हसोबा कशाला विघ्न आणि नको तुमचे? नाही, म्हसोबाला एरवी नारळ चालतो ना, नाही म्हणतो का देव? देव नाही म्हणत नाही, पण आम्ही आमच्या मतलबापोटी भक्ती करतो. सांगायचं काय, आमची भक्ती ही कदाचित अवडंबर आहे, आमची भक्ती कदाचित औपचारिकता आहे, भीती म्हणून आहे. पण नामदेवरायची भीती म्हणून नव्हती. म्हणून डेअरिंग मध्ये नामदेवराय म्हणतात, तुला नैवेद्य खायचा का फोडू डोकं? घरी गेलो तर माझे वडील म्हणतात नैवेद्याचं काय केलं? माझी आई म्हणेल नैवेद्याचं काय केलं? वडील तर घरी नाही, काय करायचं? ही निष्ठा नामदेवरायाची आहे. पांडुरंगाने विचार केला, ह्या बाबाने डोकं फोडलं तर आपलाच बोबाटा होईल, त्याच्यापेक्षा आपलं खाल्लेला बरा. नामदेवरायाने स्वतः नैवेद्य खाला. नैवेद्य हातीचा नोहे हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. हा अधिकार नामदेवरायाचा होता बालपणी. कधी? महाराज एवढा परमार्थ मोठा असणारा नामदेवरायांचा, आणि ते नामदेवराय महाराज, त्या नामदेवरायानं आयुष्यभर मोठं झालं तरी परमार्थाची साधना केली, देवावरती प्रेम केलं, देवावर भाव ठेवला, भाव ढळू दिला नाही, ढळू दिला नाही. आमच्या भावात ढळाढळी काय? आमच्या भावामध्ये ढळाढळी. आम्हाला एक दिवस जो देव लवकर पावन होईल, आम्ही देव बदलतो, आम्ही गुरु बदलतो. काय बदलतो? गुरु सुद्धा बदलतो. आमचा भाव फक्त दाखवण्याला आहे, असायला आहे की नाही याची पंचायत आहे. म्हणून अंतःकरणपूर्वक भाव देवावरती नामदेवरायांचा आहे. आणि नामदेवराय आयुष्यभर परमार्थिक साधना करतायत, देवाचं भजन करतायत, देवाला हाक मारतात, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. पांडुरंग विठ्ठला पांडुरंग विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला श्री विठ्ठल श्री विठ्ठल. कुणी नामदेवाला राम राम जरी घातला, अ नामदेव महाराज, त्यांनी फक्त एवढं म्हणायचं श्री विठ्ठल. पांडुरंगाच्या ज्या चौदा पायऱ्या नामदेवरायाची समाधी, नामदेव पायरीचं दर्शन घेतल्याशिवाय पांडुरंगाचं दर्शन आपल्याला घेता येत नाही. हा अधिकार नामदेवरायांचा. आयुष्यभर परमार्थात घालवलं. कशात घालवलं? परमार्थात घालवलं. बाकीच्या संतांबरोबर देव किती बोलला, पण नामदेवरायांबरोबर विशेषत्वानं पांडुरंगाने वेळ घालवला पंढरपूर. बरोबर आहे की नाही? विशेषत्वानं घालवलं. इथं आमचे जोडीदार आमच्या बरोबर वेळ घालायला कानकूस करत म्हणजे त्याच्या कुठं नाही लागत, हे उगं बोंबलं तिंडत. पण पांडुरंगानं असणार ज्ञानोबा नामदेवराय बरोबर वेळ घाल बाबा. असे नामदेवराय आयुष्यभर परमार्थ केला आणि त्या परमार्थाचा परिणाम काय झाला, काय झाला? असे संबंध पांडुरंगाबरोबर आले ना महाराज, असे संबंध आले की रात्रंदिवस असणार पांडुरंगाचा ध्यास आणि कधी गेले तर पांडुरंगाबरोबर बोलण्याचा. तुम्ही विचार करा, आप तुम्ही आम्ही पंढरपूरला जातो, बारीला लागतो, अठ्ठेचाळीस तास चोवीस तास माणसं बारीला उभा राहतात. आणि बारीला उभा राहिल्यानंतर पांडुरंगा जसं जसं जवळ येईल ना तसे तसे माणसं काय करतात, टाचा वर करून पाहतात. कोणाला? आपल्याला फक्त त्याला दर्शन होण्यात माणसाला किती प्रसन्नता वाटते. अठ्ठेचाळीस तास लोक उभा राहतात, आतमध्ये कसलाच विचार करत नाही, खाण्याचा पिण्याचा राहण्याचा शौचात जाण्याचा कशाचा विचार करत नाही. आतमध्ये गेल्यानंतर पोलीस आपल्याला फार वेळ थांबून देत नाही, पण तरी आम्ही तिथं गेल्यानंतर चरणाला हात लावण्याचा प्रयत्न करतो. आणि करतो काय, डोळे भरून पांडुरंगाला लांबूनच पाहिलं. तुकोबाराय तुकोबारायने डोळे भरून पांडुरंगाला पाहिलं, नामदेवरायने बघितलं.